आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एम जे.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर JanatechaAwaz. मी आपल्यासोबत dadarao wagh. Jamner तालुक्यातील शेरी ग्रामपंचायतीतून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पंधराव्या वित्त आयोगातून आलेल्या निधीतून मोठा गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. शेरी ग्रामपंचायतीतील ग्रामसेवक आणि उपसरपंच यांनी संगनमत करून ग्रामसभा किंवा सदस्यांची कोणतीही मंजुरी न घेता गणेश कोळी नावाच्या ठेकेदाराच्या नावावर वारंवार पैसे काढल्याचा आरोप माजी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या पतीने केला आहे. या आरोपांसोबत त्यांनी कॅमेऱ्यासोबत ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचे स्क्रीनशॉट काढल्याचे पुरावे आणि रिसीव्ह पावत्या सादर केल्या आहेत. तक्रारदार यांनी सांगितले की आम्हाला कोणालाही विचारले नाही, ग्रामसभा घेतली नाही, ग्रामसेवक आणि उपसरपंच यांनी ठेकेदाराच्या नावावर पैसे काढले. आतापर्यंत चार ते पाच लाख रुपये काढले आहेत. हा जनतेच्या पैशाचा अपहार आहे. या प्रकरणाबाबत तक्रारदारांनी Jalgaon जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार देखील दिली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या प्रकरणामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून सर्व ऑनलाईन व्यवहारांची चौकशी, ठेकेदारांची भूमिका, ग्रामसेवक आणि उपसरपंच यांची जबाबदारी निश्चित करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. जनतेच्या विकासासाठी आलेला निधी जर अशा प्रकारे बेकायदेशीरपणे काढला जात असेल तर प्रशासन झोपेत आहे का? हा प्रकार फक्त शेरी ग्रामपंचायतीपुरता मर्यादित आहे की इतर ग्रामपंचायतीतही तसेच घोटाळे सुरू आहे? MJ NEWS या प्रकरणाचा पाठपुरावा करणार असून सत्य बाहेर आणणार आहे. Jamner मी dadarao wagh, MJ NEWS, निर्भीड निडर JanatechaAwaz. आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव. नमस्कार, आपण Jamner तालुक्यातील शेरी या शिवारात आलेलो आहोत. शेरी येथील काही ग्रामपंचायतला भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे ते ग्रामपंचायत सदस्य यांचे पती देखील आहेत, माजी सरपंच यांचे पती आहेत.
माजी सरपंच पती.
तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की नेमका ग्रामपंचायतमध्ये काय अपहार झालेला आहे. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. तुळशीराम रघुनाथ सटाले.
सताळे साहेब आपल्या सटाले साहेब आपल्या सोबत आहे.
सटाले सटाले
त्यांचा काय आरोप आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. तुमच्या जो जे आरोपाचे डॉक्युमेंट आहे ते सोबत घ्या.
सर्वात प्रथम आपण त्यांना विचारू, त्यांनी अ, जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी यांना एक तक्रारी अर्ज केलेला आहे. तुम्ही तक्रारी अर्जामध्ये काय नमूद केलेले आहे?
तक्रारी अर्जामध्ये नमूद असे केलेले आहे मी की आमचा जो पंधरा युक्त निधी आहे तो त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आढळतो आहे, जेणेकरून ते कामं झालेलेच नाही आहे.
हं, हं. हां.
आणि मागील पण जलजीवन मिशन पण आलेले, ते पण काम झालेलं नाही आमच्या इथं.
बरं.
शासनाने जलजीवन मोठी मिशन दिलं होतं, योजना होती, हां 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 ते ते पण झालेले नाही आहे.
योजना राबवली होती पूर्ण Jamner तालुक्यामध्ये मोठी योजना राबवल्या गेली. हं, हं.
आणि ते दाखवले गेले आणि बिलं काढलेले.
काढल्या गेलेले आहे.
आणि माझी सौभाग्यवती पत्नी समजा पत्नी हिच्या ग्रामपंचायत सदस्य असून तरी त्यांना न येऊ देणे म्हणजे
हं, हं. म्हणजे ग्रामपंचायतलाच येऊ देत नाही का?
येऊ देत येऊ देता पण त्यांना काहीच माहिती सांगता नाही.
कोणतीही मालूमात केले जात नाही.
हां, आणि ग्रामपंचायतमध्ये पाच महिला आहे, दोन पुरुष आहे, अशी सातची बॉडी होती.
हं, हं. बरं. हं, हं.
त्यातले एस टी कॅटेगरी सरपंच त्यांनी व्हॅलिड न आणल्या कारणानं ते सरपंच पदाहून अपात्र झाले.
अपात्र घोषित झाल्या. हं.
त्यांच्यानंतर मग उपसरपंचाच्या हातात कारभार दिला आहे.
कारभार देण्यात आला.
त्याच्यानंतर हे भाऊसाहेब जे आले त्यांनी लागू तेवढा भ्रष्टाचार केलेला आहे.
हं, हं. हं. मग भाऊसाहेबांचं नाव माहिती आहे आपल्याला?
असा अशोक महादेव बावस्कर.
बावस्कर. बरं, नेमका तुम्ही जो हे केलेला आहे ते नेमकं सांगाल का?
हां, ते डी एस मार्फत निधी निधी काढता येते.
ऑन हं.
आम्ही न सदस्यांना सांगितलं की बुवा आम्हाला खर्चाला मंजुरी आहे नाही बुवा आमची, तरी ते म्हणतात जा तुमच्याकडून जे करायचं ते करा, तरी पण परस्पर पैसे काढलेले.
हं. अ, त्यांनी काय अर्ज दिलेला आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो. वर नमूद विषयानुसार विनंतीपूर्वक अर्ज करण्यात येतो की संपूर्ण राज्यभरात ग्रामपंचायती ह्या ऑनलाईन असून सदर ग्रामपंचायत निधी हा डी एस सी मार्फत निघतो.
डी एस सी
त्यानुसार तुमच्या माहितीसाठी आमची ग्रामपंचायतीचा ऑनलाईन तपशील एक दोन दोन हजार पंचवीस ते अकरा पाच दोन हजार पंचवीस या काळात जो निधी काढलेला आहे त्याची माहिती एम बी समावित व वर्क ऑर्डर सहित कामाची माहिती ही रीतसर मिळावी. तसेच सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सरकारने ग्रामसभा आयोजित केली होती. त्या दिवशी ग्रामविकास अधिकारी यांनी ग्रामसभा तर लावली, परंतु ते रजा टाकून बाहेर फिरण्यास गेले असा देखील आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. विस्तार अधिकारी Jamner यांनी या या गोष्टीची विचारपूस करावी अशी मागणी त्यांनी जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडे केलेली होती. त्याचप्रमाणे त्यांनी काही बिलं देखील या ठिकाणी नमूद केलेले आहे. ते बिलं भाऊसाहेब ते बिलं पण मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पंधरा वित्त आयोगातून काही बिलं काढण्यात आलेले आहेत. हे बिलं मी तुम्हाला दाखवतो. हे पेमेंट ऑर्डर आहेत. गणेश सीताराम कोळी यांच्या नावावर हे बिलं काढण्यात आलेले आहेत, परंतु या बिलाची शहानिशा माजी सरपंच यांनी केली, परंतु त्यांना त्याचे उत्तर मिळाले नाही की हे जे बिलं काढण्यात आलेले हे नेमके काम कुठं झालेले आहे. एक एक लाख अकरा हजार आठशे, त्यानंतर हे छप्पन्न हजार, आणि नंतर आहे एक लाख रुपये असे. आणि सर्व बिलं हे गणेश सीताराम कोळी यांच्याच नावावर काढण्यात आलेले आहे.
अजूनच
म्हणजे टोटल जवळजवळ चार ते पाच लाखाचा घोळ कुठेतरी ग्रामसेवक यांनी केल्याचा आरोप या ठिकाणी केला जात आहे. बघू शकतो आपण, हे ऑनलाईन पेमेंट रिसिव्ह आहे. गणेश कोळी हे नाव तुम्हाला दिसत असेल. नेमकं हे काम शेरी ग्रामपंचायतमध्ये नेमकं कुठं झालेलं आहे आणि या हे जे पेमेंट आहे ते पेमेंट कोणत्या कामावर काढलं गेलेलं आहे त्याचं कोणताही नोंद ग्रामपंचायतला नाही असा थेट आरोप या ठिकाणी केले गेलेला आहे. याविषयी आपण ग्रामसेवकांना विचारणा करणारच आहोत की नेमका हा विषय काय आहे आणि हा जो जर भ्रष्टाचाराचा आरोप तुमच्यावर केला जात आहे तर तुम्ही यावर काय कारवाई करणार.
हे सुद्धा पत्र दिलं होतं सर, हे की आम्हाला बदलावून पाहिजे, तरी आजपर्यंत आज पावतं बदली झालेली नाही.
हां, गटविकास अधिकारी यांना देखील त्यांनी ग्रामसेवक यांची बदली करून यांना ता तात्काळ हटवावे अशी विनंती देखील या ठिकाणी त्यांनी केलेली होती.
राजीनामे देऊ हे पण उल्लेख आहे त्यांनी.
पूर्ण सदस्य यांनी राजीनामे देऊ असा देखील उल्लेख केला आहे.
तीन सद
हे जर आपण तसं पाहिलं तर सात जणांची बॉडी या ग्रामपंचायतला आहे. त्यापैकी जे सरपंच होते एस टी कॅटेगरीचे व्हॅलिड न मिळाल्यामुळे ते अपात्र ठरले. त्यानंतर उपसरपंच जे तेच कारभार पाहतात आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्यातच तालमेल जुळून हा कारभार पाहिला जातो असा आरोप देखील या ठिकाणी सदस्य करत आहेत आणि नागरिक देखील करत आहे. जवळजवळ आता पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी हा तक्रारी अर्ज गटविकास अधिकारी यांच्याकडे केलेला होता, परंतु गटविकास अधिकारी इंगळे साहेब यांनी आजपर्यंत जे ग्रामसेवक आहे बाविस्कर यांना बदली करून दुसरा ग्रामसेवक दिलेला नाही.
आज पावतं बदली झालेली नाही.
महत्त्वाचा मुद्दा इथं आहे की नागरिक तक्रार नाही करत आहे, प्रत्यक्षात जे ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेले आहे तेच तक्रार करत आहे.
सदस्य.
तरी देखील जर ग्रामसेवक बदलत नसेल तर याला प्रशासनाचे जो कारभार आहे यावर प्रश्नचिन्ह मात्र या ठिकाणी उपस्थित होते. MJ NEWS सोबत मी दादाराव.